आज पिंपरी चिंचवडपासून भक्तिशक्ती चौकापर्यंतच्या ज्या आपल्या मेट्रो लाईनच्या एक्सटेन्शन प्रकल्पाला मान्यता मिळालेली होती, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपण त्याचं ऑनलाईन भूमिपूजन देखील केलेलं होतं. या प्रकल्पाच्या फील्डवरच्या ॲक्च्युअल कामाला आज सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण पहिला पियरचं फाउंडेशन कास्टिंग आज सुरू केलेलं आहे आणि पुढील 18 ते 24 महिन्यांमध्ये हे काम पूर्ण करण्याचा महामेट्रोचा प्रयत्न राहणार आहे. त्यासाठीची संपूर्ण मशिनरी आपण एस्टॅब्लिश केलेली आहे. कास्टिंग यार्ड देखील आमचं तयार आहे आणि तिकडनं गर्डरचं कास्टिंग देखील आता सुरू होणार आहे. निश्चितपणे पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनपर्यंत जी आज आपल्या पहिल्या टप्प्यामध्ये मेट्रो आली, ती भक्तिशक्ती चौकापर्यंत घेऊन जाणं हे पिंपरी चिंचवडकरांचं स्वप्न होतं आणि ते आपण येत्या काही वर्षातच पूर्ण करू याचा मला विश्वास आहे. हा संपूर्ण पिंपरी चिंचवडकर पुणेकर नागरिकांच्या दररोजच्या येण्या जाण्याचा प्रश्न सुलभ होण्यासाठी निश्चितपणे या एक्सटेन्शन मार्गाचा फायदा सर्वांना होणार आहे. त्यासाठी सर्व पिंपरी चिंचवडकर नागरिक, पिंपरी चिंचवडची महानगरपालिका, इकडचे पोलीस, इकडच्या सर्व यंत्रणा आणि महत्त्वाचं म्हणजे लोकप्रतिनिधी यांचं सर्वांचं सहकार्य मिळेल याचा मला विश्वास आहे. धन्यवाद.
पिंपरी चिंचवड शहरवासियांच्यासाठी आज खरं आनंदाची बाब आहे. माननीय पंतप्रधान महोदयाच्या हस्ते झालेलं जे आपलं PCMC to Bhakti Shakti चौक हा जे आपला मेट्रोचा स्ट्रेच, ज्याच्यामध्ये 4 स्टेशन होते, ते एक्सटेन्शन आपला शिवाजीनगर टू PCMC आणि पुढे आता PCMC to Bhakti Shakti चौक, त्याचा भूमिपूजन माननीय पंतप्रधान महोदयाच्या हस्ते झाला होता काही महिन्याआधी. आज त्याचा खऱ्या अर्थाने ॲक्च्युअल काम सुरू झालं आहे. पायाभरणी एक पिलरची आपण करतोय भक्तिशक्ती चौकला आणि संपूर्ण शहरवासियांच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. आकुर्डी, चिंचवड, निगडी प्राधिकरणाच्या लोकांची खूप वर्षाची मागणी होती. आज तो मूर्त स्वरूपमध्ये यायची त्याची सुरुवात झाली आणि जवळपास मला वाटते 1.5 ते 2 वर्षामध्ये हा संपूर्ण प्रकल्प पूर्ण होईल आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने या संपूर्ण भागाच्या लोकांना खूप याचा बेनिफिट होईल.